हाय, हॅलो, नमस्कार. मी अश्विनी, तुमच्या सगळ्यांच्या लाईफ विथ स्वराज मॉम या चॅनलमध्ये मी खूप खूप स्वागत करते. तुम्हा सगळ्यांना माझ्याकडनं मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्हा सगळ्यांचं हे वर्ष खूप सुखाचं, आनंदीचं आणि सगळ्यांच्या ज्या काही इच्छा असतील त्या पूर्ण हो, इतकं छान जाऊ. आणि चला आता मी तुमच्याशी माझं पूर्ण दिवसभराचं रुटीन शेअर करणार आहे. तर पाहूया आपण पुढे पुढे काय काय गोष्टी करणार आहे छान. आणि मेकअप कसा वाटला ते सुद्धा नक्की सांगा, लुक आवडला का ते सुद्धा नक्की सांगा.
आज मी तुमच्यासोबत माझ्या संक्रांतीचं पूर्ण दिवस शेअर करणार आहे बरं का. सकाळच्या तयारीपासून ते संध्याकाळच्या पूजेपर्यंत सगळं काही, म्हणजे अगदी मनापासून आणि घरगुती. सणाच्या दिवशी सकाळचं वातावरण वेगळंच असतं पहा. घरात स्वच्छता, त्यानंतर घराबाहेर स्वच्छता करून घेतली आणि मग मनात ना अशी प्रसन्नता वाटते. सगळ्यात आधी मी स्वच्छतेला प्राधान्य दिलं, घरातील आणि घराबाहेर, कारण सण म्हणजे फक्त कपडे नाही तर स्वच्छ मन आणि स्वच्छ घर. मग छान चहा वगैरे घेतला. त्यानंतर म्हटलं थोडंसं इकडे स्वयंपाकाची तयारी सुरू ठेवावी म्हणून इकडे मस्त डाळ शिजायला घातलेली आणि एका कुकरमध्ये भात लावलेला. त्यानंतर मस्त मग मी चहा देखील रेडी होता, तर चहा वगैरे घेतला, कारण चहाशिवाय आपली पुढची कामं काय सुरू होत नाही. तर मग मस्त चहा घेतला, स्वराजलाही चहा दिला आणि मग दोघांनी चहा पिल्यानंतर मग आता मी पुढच्या गोष्टींना सुरुवात केली. तर मस्त देवपूजा करूया, कारण सण म्हटलं की पहिल्यांदा प्रायोरिटी असते ती म्हणजे देवा पूजेचे. देवांना मस्त स्नान वगैरे केलं, छान दिवा वगैरे लावला आणि त्यानंतर देवापुढे कमी जागा होती म्हणून छोटीशी रांगोळी काढली. पण रांगोळी काढल्याशिवाय माझा सण काही पूर्ण होत नाही आणि माझ्या झाडांना जेवढी फुलं आली होती ती सगळी देवाला अर्पण केली. घराबाहेर काढलेली रांगोळी मात्र मनापासून काढलेली होती बरं का. आजची रांगोळी इतकी छान झाली होती की स्वतःला समाधान वाटावं. तर तेही मी तुम्हाला दाखवते की रांगोळी, त्यानंतर बाहेरचं डेकोरेशन कसं झालं होतं. आता सणसुदी आली म्हटलं की उंबरठा लेपन आलंच ना हो. उंबरठ्याचं छान लेपन केलं. मनात एकच प्रार्थना होती, या घरात नेहमी सुख, शांती आणि समाधान नांदो. उंबरठ्याची छान पूजा केली, मेन दरवाजाची सुद्धा छान पूजा केली, स्वस्तिक काढून मस्त आरती वगैरे केली. मन अजूनच शांत झालं आणि मेन उंबरठ्याचं दर्शन घेतलं. कपडे वाळत घालत होती तोपर्यंत स्वराजला थोडंसं काम लावलं. सासूबाईंनी गावाकडून पाठवलेला गावावरून सासूबाईंनी मस्त भाजीपाला आणि संक्रांतीसाठी ज्या काही गोष्टी लागतात तो सगळ्या गोष्टी त्यांनी मला पाठवल्या होत्या. तर स्वराजला म्हटलं की तू थोड्याशा त्या गोष्टी सॉर्ट आउट करून ठेव. जेवढं जमलं तेवढं त्यांनी केलं. मग नंतर त्याला म्हटलं राहू दे, कारण भरपूर असं सामान दिलं होतं सासूबाईंनी. मग मी ते काढायला घेतलं आणि मग त्याचबरोबर जे काही व्यवसायाच्या गोष्टी असतात त्याची सगळी तयारी आम्ही दोघांनी मिळून केली. पिलूची मध्ये लुडबुड आणि त्याची हेल्प देखील मला तेवढीच चालू होती. सण असला तरी मुलांचा अभ्यास तितकाच महत्त्वाचा. स्वराजचे पेपर चालू होते म्हणून त्याचं पाठांतर घ्यायलाच हवं ना. मग त्याचं पाठांतर झाल्यानंतर मी त्याला प्रश्न लिहून दिले आणि त्याला उत्तर लिहायला सांगितलं. यामुळे त्यांचं लेखन सुधारतं आणि स्पेलिंग मिस्टेकही कमी होतात. ही छोटीशी ट्रिक मी नेहमी वापरते, तुम्ही सुद्धा वापरून बघा.
नंतर मी स्वयंपाकाला सुरुवात केली. कांदा कापला, मस्त मसाला रेडी केला कटाच्या आमटीचा आणि त्यानंतर मस्त कटाच्या आमटीला फोडणी वगैरे दिली. दुसऱ्या गॅसवरती पुरण ठेवलं, पुरणात छान गूळ टाकला आणि लगेचच पुरण तयार होते तोपर्यंत पीठ मळायला घेतलं. पुरण तयार झाल्यावर छान चाळणीतून ते मस्त बारीक वाटून घेतलं. आता पुरण इतकं छान झालं होतं पहिल्यांदा की काय सांगू. मग कारण लगेचच मला स्वयंपाकाच्या पुढची तयारी करायची होती नैवेद्यांची. आता स्वराजला खूप सारी भूक लागून गेली होती, कारण जवळजवळ आम्हाला या सगळ्या गोष्टी करता करता दुपारचे एक दोन वाजले होते. आज माझ्या आयुष्यातल्या सगळ्यात छान पोळ्या झाल्या असं मी नक्की सांगू शकते, कारण माझ्या मम्मीनं मला एक गोष्ट सांगितली होती की उंडा कसा बनवायचा आणि पोळी कशी फुगली पाहिजे, तर ह्या गोष्टी तिने मला शिकवलेल्या होत्या आणि मी त्या ट्रिक यूज करते. तर दहा अकरा वर्षा माझ्या लग्नाला झालेले वर्षे, पण आज पहिल्यांदा इतक्या परफेक्ट पोळ्या आल्या होत्या.
सण पोटी सुखाचं गवान. आला संक्रांतीचा सण पोटी सुख.
पोळपाटावर कागद न ठेवता मी पोळ्या लाटल्या होत्या, पण एकही पोळी पोळपाटाला चिटकली नाही. आजचा दिवस खरंच स्पेशल होता माझ्यासाठी. मग छान पोळ्या वगैरे झाल्या आणि नैवेद्य भरून ठेवू म्हटलं, कारण स्वराजला जेवायला द्यायचं होतं. मग नैवेद्य वगैरे भरलं, पिल्लूला जेवायला दिलं आणि मस्त घरचं गावठी तूप होतं, तर त्याचे जी जेवताना दिसलेली समाधानाची नजर होती ना, हे सगळं पाहून माझा दिवस सफल झाल्यासारखं मला वाटलं. किचन स्वच्छ करून घेतलं. मी स्वतः तयार होणार आहे, तर आता मी तुम्हाला माझा लुक शेअर करणार आहे. मस्त साडी वेअर केली, छान ज्वेलरी वेअर केली. मनात एकच भावना, नजर लागू नये, इतकंच आज छान वाटत होतं. पूजेसाठी सगळं सामान आधीच तयार करून ठेवलेलं होतं. दुपारी झाडांवर आलेली फुलंही मी तोडून आणली होती, कारण जे काही आपला खण आहे त्याला फुले लागणार होती. तीन नंतर सुगडी मांडली, पाटावर छान सजावट केली, हळदी कुंकू लावलं, आपला जो काही खण आहे त्याला छान ऊस, गव्हाच्या ओंब्या, हरभरे आणि हिवाळ्यातल्या सगळ्या पालेभाज्या पूजेत अर्पण केल्या. त्यानंतर छान आरती केली आणि मनापासून देवाचे आभार मानले. नंतर छान सागरसंगीत पूजा झाली. पूजेची मांडणीही मी तुमच्याशी शेअर करत आहे, कशी वाटली ते सुद्धा नक्की सांगा. नंतर वहिनीसोबत मंदिरात गेलो. क्युटी प्युटी पण आमच्यासोबत होती, स्वराजही आमच्यासोबत आला होता. मंदिर होतं दत्ताचं आणि देवीचं. मग छान देवीची आणि दत्तांची पूजा केली, त्यांना नैवेद्य वगैरे ठेवला आणि इथे देवाला अगरबत्ती लावता लावता माझा हात जोरात भाजला. सकाळीही अगरबत्तीने हात भाजला आणि मंदिरात गेल्यानंतर ऊद ती मी पाहिली नाही आणि तिथेही माझा हात भाजला.
त्यानंतर मग मस्त दत्ताचं आणि देवीचं दर्शन घेतलं, तुळशीलाही ववसलं, तुळशीचाही छान आशीर्वाद घेतला, नमस्कार केला आणि तुळशीला देखील नैवेद्य वगैरे छान अर्पण केले. पाच सुवासिनींना वा मस्त ववसायचं असतं, तर मग सगळ्याच तिथे भलेही ओळख नाही तरी कोणीही कुणाला ओ ओवासलं, कोणीही कुणाशी छान बोललं, एकामेकींना हळदी कुंकू लावलं. इतकं छान अगदी मंदिरामध्ये ना इतकं भारी वाटत होतं, खूप प्रसन्न वाटत होतं. सगळ्या अशा छान नटून थटून मस्त ग्रुप वाईज फोटोशूट चालू होतं, कुणाची पूजा चालू होती, कुणाचं मस्त रील बनवणं चालू होतं, सगळ्या काही गोष्टी चालू होत्या. कुंकवानं भरलेलं कपाळ आणि मन भरलेलं समाधान, पिल्लूची मस्ती, घरातला आनंद आणि मनात भरलेली कृतज्ञता, अशा प्रकारे माझ्या संक्रांतीचा हा सुंदर दिवस मी तुमच्याशी शेअर केला आहे. व्हिडिओ शूट करणं, एडिटिंग हे सगळं खूप मेहनतीचं काम असतं, पण तुमचं प्रेम सगळा थकवा दूर करतं. हा व्हिडिओ तुमच्याशी थोडा लेट पोहोचतो कारण जॉब आणि सगळ्या गोष्टी सांभाळता सांभाळता वेळच भेटला नाही. जर तुम्ही अजूनही माझ्या यूट्यूब फॅमिलीचे मेंबर नसाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, माझ्या यूट्यूब फॅमिलीचे मेंबर बना. मला या सगळ्या गोष्टीची तुमच्याशी शेअर करायला भरपूर असे आवडतात. लाईक करा, छान छान कमेंट करा आणि लुक कसा वाटला, आजची पूजा, रांगोळी, सगळ्या गोष्टी कशा वाटल्या त्या नक्की कमेंटमध्ये सांगा. पुन्हा भेटूया अशी नवीन व्लॉग्स, तोपर्यंत बाय बाय फ्रेंड्स, काळजी घ्या आणि जय.